स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांसाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. नुकतेच पंढरपूर नगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून हरकती मागविण्यासाठी पुढील काही दिवसांचा अवधी आहे. नेते मंडळीकडूनही धार्मिक कार्यक्रम, वाढदिवस अशा विविध कारणांनी जनतेमध्ये रमण्याचे प्रमाण वाढले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर नगरपालिकेवर आपली पकड राखून ठेवणाऱ्या परिचारक गटाकडून आपली सत्ता अबाधित ठेवण्यासाठी मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत अजून झाली नसली तरी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपमुख्य अधिकारी सुनील वाळूजकर यांच्या नावाची चाचपणी परिचारक गटाकडून केली जात असल्याचे बोलले जात आहे. सुनील वाळूजकर यांनी पस्तीस वर्ष पंढरपूर नगरपालिकेमध्ये सेवा बजावली आहे. पंढरपूर नगरपालिकेत उपमुख्य अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. Prashant paricharak यांच्या अत्यंत जवळचे व विश्वासातील व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. पंढरपुरातील अनेक सामाजिक कामात त्यांचा हातभार आहे. अजिंक्य क्रीडा मंडळ, नाथ चौक तरुण मंडळ यांच्या माध्यमातून अनेक लोक उपयोगी आणि समाज उपयोगी कार्यक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाले आहेत. पंढरपुरातील बॅडमिंटन हॉल ती मार्ग येथील योग भवन उभारणीमध्ये त्यांचा मोठा हातभार आहे. पंढरपूर नगरपालिकेत महत्त्वाच्या पदांवर अनेक वर्षांपासून कार्यान्वित असल्याने शहरातील पांढरपेशा व्यक्तींपासून तळागाळातील गोरगरीब लोकांपर्यंत अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. नगरपालिकेत संघटना चळवळीत काम केल्याने नगरपालिकेतील कामगार यांच्या अडीअडचणीची जाण असणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं. मराठा समाजाचे असल्याने शहरात फार मोठा गोतावळा मराठा समाजाबरोबरच इतर समाजातील लोकांबरोबरही अगदी सलोख्याचे आणि घनिष्ठ संबंध. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पंढरपुरातील अडचणीची खडानखडा माहिती असलेले व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. राजकारणात निष्कलंक आणि राजकारणात कोरीपाटी असलेले नेतृत्व, त्यामुळे परिचारक गटाला याचा नक्की फायदा होईल असे बोलले जात आहे.